तर मित्रांनो, आता तुम्हाला मी मी लावलेलं आंब्याचं झाड दाखवतो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता हे कोंडण. यापेक्षा आनंद केव्हा होईल मित्रांनो की जेव्हा त्या झाडाला आंबे लागतील आणि ते आंबे आपण खाताल, म्हणजे मी खाईल, तेव्हा मित्रांनो मला खूप आनंद आनंद होईल असं मला वाटतं मित्रांनो. आम्ही त्याला कडवं असे बोलतो. कडवं म्हणजे आपण जे ज्वारी वगैरे लावली असते तर ते वरचे वरचे कणसं काढतात मित्रांनो. याच्यामध्ये हा कशामुळे असतो मित्रांनो, कारण की जो वरती तुकडा असतो मित्रांनो जमिनीचा, तर त्याच्यातली माती खालच्या या तुकड्यामध्ये येऊ नये त्याच्यासाठी आपण आतमध्ये एक याला धुरा बोलतो, ज्याला बांधपण असे बोलतात. आणि त्या धुऱ्याच्या साईडला खालती लगेच असं एक नाला टाईप केलेला असतो.
नमस्कार मंडळी, मी तुमचा Nilesh Ghule स्वागत करत आहे तुमचं अजून एका नवीन मराठी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, फायनली आपण गावाकडे आलेलो आहोत आणि मी आता फ्रेश झालेलो आहे आणि आता आपण जाणार आहोत फिरण्यासाठी शेताकडे. तर थोडासा पाऊस चालू आहे कारण की पावसाचे दिवस आहेत मित्रांनो. तर चला.
तर मित्रांनो, आपण चालत चाललेलो आहोत शेताकडे. आपल्याकडे बाईक नाही आहे, बाईक भाऊ घेऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे आता आपण चालत चाललेलो आहोत. तर आपण पाहू शकताय. तर मित्रांनो, आपल्या पाठीमागे दिसत आहे हा आमचा नदीचा पूल आहे आणि हा जो रस्ता आहे तो नॅशनल हायवे आहे. आपण पाहू शकताय, तुम्हाला दाखवतो एक मिनटं पहा. हा पहा, हा नॅशनल हायवे आहे. आमच्या गावामध्ये एंटर करण्याचा हा रस्ता आहे. आणि असं नाही आहे असं नाही की आमचं गाव कुठे एकदम कोपऱ्याला आहे, आहे पण बघू आता आपण व्हिडिओ बघून कोणाला काय वाटलं तर करू शकता आमच्या गावासाठी. आम्ही तर प्रयत्न करतो पण आमचं कोण ऐकत नाही. बघू चला. मित्रांनो, आता आपण शेतावर पोहोचलेलो आहोत आणि आता आपण पाहणार आहोत की शेतामध्ये काय काय लावणी केलेली आहे. तर मी नाही केली लावणी, आपल्या आजीने केली, आजी गावाकडे असते त्याच्यामुळे. तर आपण चला आता पाहूया शेतावर काय काय लावणी केली आहे ते एक एक तुम्हाला मी दाखवतो. तर चला.
तर मित्रांनो आपण हे पाहू शकताय, हे काळे तीळ आहेत, ज्याला आपण आम्ही इकडे आमच्या गावाकडे कारळ असे म्हणतो आणि याला दुसरं नाव काळे तीळ असं आहे. तर आपण पाहू शकता ही जी लाईन दिसते तुम्हाला सरळ, ही पहा आपण ही सरळ रेषेमध्ये लाईन दिसते तुम्हाला, ही अशी लावणी असते मित्रांनो, म्हणजे पेरणी असते ती केलेली असते ट्रॅक्टरवर किंवा बैलांवर केलेली असते. म्हणजे तुम्हाला माहिती असेल पेरणी कशी करतात त्याची ती. तर या लाईनी दिसत मित्रांनो सर्व, तर असे एकदम लाईनमध्ये व्यवस्थितपणे गोल आहे मित्रांनो. तर आता हे काळे तीळ झाले, आता दुसरं पाहूया आपण काय लावले ते. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत त्याच्या वरच्या तुकड्यामध्ये. तर आपण पाहू शकताय हा जो तुम्हाला एवढा मोठा दिसतोय, तर हा पूर्ण माझ्यात काय आहे, उडीद आहे मित्रांनो. तर एकदम छोटे असे आताच उगवले आहेत मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला ओळखायला नाही येणार, मला पण नाही ओळखायला येत तेवढं. तर आपण तुम्हाला मी झाड दाखवतो उडदाचं कसं असतं ते छोट्यापणी, आणि नंतर मोठं झाल्यावर आपण बघू, तीन महिने लागतील त्याला मोठं होण्यासाठी. त्याच्यानंतर आपण जर आलो इकडे गावाकडे तर तुम्हाला परत एकदा रिपीट मी दाखवतो की नंतर आता ही पेरणी झाली आहे मित्रांनो. नंतर काढण्याच्या वेळेस तुम्हाला मी व्हिडिओ करून दाखवतो मित्रांनो, मी जर गावाकडे आलो तर, आणि नाही आलो तर मग बघू आपण पुढं एक फेरी मारू वाटलं तर काढण्याच्या वेळेस, जसं पेरण्याच्या वेळेस आलो तसं काढण्याच्या वेळेस पण फेरी मारू आपण. तर आत्ता सध्या याला पेरून मित्रांनो कमीत कम आठ ते दहा दिवस झालेले आहेत आणि एवढं एवढं आता आलेलं आहे. आणि याची उंची सुमारे मित्रांनो आपल्या एक ते दीड फूट एवढी असेल असं वाटतं मित्रांनो. माय तर मला तेवढं माहिती नाही, मी माईला विचारून सांगतो मित्रांनो, माझ्या आजीला माझीला मी माय बोलतो. तर मित्रांनो हे पहा, आपण हे पाहू शकताय, हा आहे उडीद आणि हा पण सेम प्रकारे लावणी याची पण केलेली आहे मित्रांनो. आपल्या याच्या सरळ लाईनी दिसतात हिरव्या हिरव्या, या सरळ सरळ अशा प्रकारे याची लावणी असते मित्रांनो. चला आपण आता याच्या वरच्या तुकड्यामध्ये जाऊया आणि तेथे बघूया काय आहे ते, काय लावलं ते. तर मित्रांनो आता आपण त्याच शेताच्या वरती आलेलो आहोत आणि हा जो तुम्हाला मोठा नाला दिसतो याला आम्ही कालवा बोलतो गावाकडे. याच्यामध्ये हा कशामुळे असतो मित्रांनो, कारण की जो वरती तुकडा असतो मित्रांनो जमिनीचा, तर त्याच्यातली माती खालच्या या तुकड्यामध्ये येऊ नये त्याच्यासाठी आपण आतमध्ये एक याला धुरा बोलतो, ज्याला बांधपण असे बोलतात. आणि त्या धुऱ्याच्या साईडला खालती लगेच असं एक नाला टाईप केलेला असतो आणि याच्यामध्ये पाणी पावसात साठते मित्रांनो. आणि याच्यातून पाणी साठलं की नंतर आपण हा पाणी आपल्या शेताच्या जमिनीच्या तुकड्यामध्ये सोडू शकतो. आणि जरी याच्यातून वरतून माती जरी खाली आली मित्रांनो तर याच्यामध्ये साठवून राहते माती ती, तर त्याच्यामुळे आपल्या जमिनीची झीज जास्त होऊ नये. जमिनीमधील माती जी सुपीक माती असते मित्रांनो जमिनीची, ती नापीक पण होऊ नये आणि ती दुसऱ्यांच्या शेतामध्ये जाऊ नये याच्यासाठी पण आपण हा नाला काढतो मित्रांनो. तर हा पा-, पाहू शकता आपण, हा कमीत कम माझ्या गुडघ्या एवढा आहे, म्हणजे दीड ते दोन फूट एवढा उंच असतो. आपल्या मनावर असतो आपल्या जमिनीच्या याच्यावर आपलं किती हाईट त्याची ठेवायची आहे तशी. तर तुम्हाला मी अजून एक नवीन दुसरी गोष्ट दाखवतो. अं, हे पाहू शकताय, हे पहा इथे जो आपण, अं, करंटुली बोलतो मित्रांनो ते आहेत. हे पहा हा छोटासा आहे एकदम.
वर जास्त आहे.
आजी बोलते वरती पण आहेत, तर ते पण तुम्हाला मी दाखवतो. हा पहा, हा करंटुली, आम्ही याला करटुली असे बोलतो. हा पहा इथं मोठा आहे बघा, हा बघा, याची भाजी एक नंबर होते मित्रांनो. असे याची वेल प्रकारे हा असं असतो मित्रांनो. आणि ह्या बहुतेक जास्त करून बांधावर दिसतात माझ्या, म्हणजे आमच्या. एक दोन तिथे एक आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण तिसऱ्या तुकड्यामध्ये आलेलो आहोत आणि आता याच्यामध्ये लावलेली आहे सोयाबीन. सोयाबीन म्हणजे आपण ती मोठी असते ती नाही, आपण जे तेलासाठी वापरतो सोयाबीनचं तेल वगैरे असं तुम्हाला माहिती असेल, तर त्यासाठी जी सोयाबीन असते डाळीसारखी, डाळीच्या टाईपमध्ये येते ती. तर त्या प्रकारे पहा ही सेम प्रकारे लागवण असते मित्रांनो. ट्रॅक्टरवर किंवा बैलांवर त्याची पेरणी केलेली असते, त्याच्यामुळे एकच लाईनमध्ये हा येतो पूर्ण. तर हा तुम्हाला मी दाखवतो, हे पहा, हे सोयाबीनचं झाड. मग याच्यामध्ये काय आहे? सोयाबीनच आहे.
तीच आहे एकदम वरच्या ढिगात चांगली आहे ती दाखव ना मुंग्या.
हां, तर मित्रांनो याच्यामध्ये पण सोयाबीनच आहे. हा आहे चौथा तुकडा. तर चला आपण बघूया. याच्यात थोडं कमी उगवलं आहे मित्रांनो पाऊस नसल्यामुळे, पण पाहू शकता पूर्ण वरती ऊन ऊन असं झालेलं आहे आणि असं काहीच इशारा नाही मित्रांनो की पाऊस येईल म्हणून. जास्त करून पाणी नसल्यामुळे आमच्याकडे हीच परिस्थिती असते मित्रांनो. पाऊस जर असेल तर सर्व व्यवस्थितपणे उगव. तर मित्रांनो पेरणी झाल्याच्यानंतर पाऊस पाहिजे असतो, पण पाऊस पडत नाही, त्याच्यामुळं अशी वाट लागते मित्रांनो. हे पाहू शकताय याच्यामध्ये थोडंसं गवत पण कमी आहे. गवत म्हणजे मित्रांनो आता आपण तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगतो. याच्यामध्ये पण सोयाबीन आहे मित्रांनो. आणि हे बघा हे साईडला येतं, याला आम्ही तण बोलतो. याची पण आम्हाला काढणी करायला लागते. म्हणजे आपण पाहू शकताय, तुम्हाला दाखवतो अशा प्रकारे आम्ही याची काढणी करतो. तर मित्रांनो याची काढणी करण्यासाठी आपण याला असं उपटू पण शकतो किंवा एक खुरपीनं प्रकारे जसा कोयता असतो अशी खुरपी येते छोटीशी, तर तिने पण आपण डायरेक्ट यांना असे जमिनीमध्ये हे करून करू शकतो. तिचं आता इथे असं तर तुम्हाला मी कशा प्रकारे खुरपी खुरपणी वगैरे करतात ते दाखवतो मित्रांनो. आणि पूर्ण हे गवत आपल्याला काढायला लागतं, नाहीतर हे जर गवत नाही काढलं तर पुढे चालून यांच्यासाठी त्रास होतो, या आपल्या धानासाठी त्रास होतो मित्रांनो, कारण की याची हाईट जास्त वाढते. याचं काही काम नसतं मित्रांनो, मोकळा गवत आहे मित्रांनो.
त्याच्यामुळे आपलं सर्वही पूर्ण काढणी करायला लागते आणि फक्त आपल्याला जे आपण पेरले ते ठेवायला लागतं, म्हणजे याला उगवण्यास चांगली मदत होते मित्रांनो हे काढल्याच्या नंतर, तण वगैरे काढल्याच्या नंतर. तर आपण पाहू शकतो हे पण असे मस्त थोड्याशा या शेतामध्ये उगवले आहेत मित्रांनो. आणि येथे आपला एक आसरा केलेला आहे निवासासाठी, मी तुम्हाला झूम मारून दाखवतो. हे पहा इथे आपण थोड्या वेळ त्याच्यामध्ये जाऊया आणि बघूया शेतामध्ये काय काय ठेवलेलं आहे आजीने. तर मित्रांनो आता तुम्हाला मी मी लावलेलं आंब्याचं झाड दाखवतो, जे केवढं आलेलं आहे. मी साधारणतः दीड ते दोन वर्षापूर्वी लावलेलं आहे आणि आता आपण पाहूया त्याला. मी पाहिलेलं आहे मित्रांनो, गेल्या फेरीस आलो होतो गेल्या महिन्यामध्ये, तर आता परत एकदा पाहूया तर आलेलं आहे कसं त्या प्रकारे. आपण याला आळं वगैरे केलेलं आहे. आळं म्हणजे आपण जे साईडला लावतो मित्रांनो त्याला आम्ही आळं बोलतो आमच्या गावाकडे, कारण का आमच्या गावाकडे शेतात वगैरे आपण घरी असतो, शेत थोडं दूर आहे मित्रांनो घरापासून, तर त्याच्यामुळे दुसऱ्यांचे जनावरं वगैरे म्हणजे गाई म्हशी शेळ्या वगैरे गुरंढोरं येऊ नये आणि आपल्या झाडाचे फाटे वगैरे खाऊ नये किंवा दुसरे काय म्हणा हरण वगैरे किंवा रानडुकर वगैरे ससे वगैरे असे शेतावर येऊ नये आणि आतमध्ये त्यांचे जे आपण झाडाचे हे लावले आहेत त्या झाडांच्या बोडाला त्यांनी परिणाम करू नये, म्हणजे खाऊ बिऊ नये आणि झाडाचे नाश करू नये झाडांचा. त्याच्यामुळे आपण त्याला कंपाऊंड करतो, त्याला आपण आळं असं म्हणतो. आणि साईडने काटे वगैरे लावून आपण असं आंब्याच्या झाडाला असं एकदम चांगल्या प्रकारे करतो. तर आता त्याच्यामध्ये पाऊस पडल्यामुळे गवत आलेलं आहे मित्रांनो, आपल्याला ते साफ करायला लागेल. आणि त्याच्यानंतर पाहू शकता मी बांधावर उभा आहे तरी माझ्यापेक्षा उंच झालेलं आहे झाड ते मित्रांनो. अभिमान वाटतो मित्रांनो, आपण जे झाड लावलं ते झाड आलं. आता यापेक्षा आनंद केव्हा होईल मित्रांनो की जेव्हा त्या झाडाला आंबे लागतील आणि ते आंबे आपण खाताल, म्हणजे मी खाईल, तेव्हा मित्रांनो मला खूप आनंद आनंद होईल असं मला वाटतं मित्रांनो, आणि होणारच आनंद. तर पाहू शकताय झाड केवढं आलेलं आहे. आणि ह्या दुसरं झाड मित्रांनो याची ग्रोथ थोडी कमी झालेली आहे, खालती खडक वगैरे लागला असेल त्याला मित्रांनो, म्हणून त्याची ग्रोथ थोडी कमी झालेली दिसते. पाहू शकताय आपण, तुम्हाला दाखवतो मी. हे पहा, हे सर्व गवत जे आले ते सर्व मला काढायला लागेल मित्रांनो. हे पहा. आणि आता आपण मित्रांनो फायनल तुकड्यामध्ये जाणार आहोत, जो आपला शेवटचा एंड आहे त्याच्यामध्ये. आणि वरती बघूया आपण कशा प्रकारे आले. थोडीशी जमीन चांगली आहे मित्रांनो आणि त्याच्यामध्ये गवत वगैरे पण नसणार असं मला वाटतंय. तर चला पाहूया. तर मित्रांनो आपण पाहू शकता हे कोंडण आहे आणि कोंडणाचं काम काय असतं मित्रांनो की आपण शेतावर वगैरे पेरणी केली आहे तर मित्रांनो आपण शेतावर जेवढी पेरणी केलेली आहे ती काढल्याच्या नंतर जे वेस्टेज मटेरियल असतं म्हणजे आपण सोयाबीन काढल्याच्या नंतर त्याची गोळी तयार होतो, तर ते गोळी आपण एका ठिकाणी जमा करतो किंवा आम्ही त्याला कडबं असे बोलतो. कडबं म्हणजे आपण जे ज्वारी वगैरे लावली असते तर ते वरचे वरचे कणसं काढतात मित्रांनो, आणि जे खालचं वेस्टेज असतं तर म्हणजे ते झाड असतं त्याला सुकवतात मित्रांनो आणि ते एका ठिकाणी जमा करतात. ते याच्यामध्ये पूर्ण ते भरलेलं असतं मित्रांनो. आणि नंतर आम्ही इथं स्टॉक ठेवतो मित्रांनो, हा कोंडण टाईप बेस एरिया असतो तिथे आपण स्टॉक करून ठेवतो तो आणि नंतर ते गोरं ढोरं वगैरे त्यांना खाण्यात देण्यासाठी देतो मित्रांनो, किंवा आपण विकतो किंवा आपल्याकडे जर गोरं ढोरं असेल त्यांना खाण्यासाठी देतो. तर अशा प्रकारे एक कोंडण आहे मित्रांनो. तर आता चला आपण आपल्या त्या झोपड्यामध्ये जाऊया. चला तर मित्रांनो, हा आपला झोपडा तयार केलेला आहे आजीने आणि आता आतमध्ये आपण बघूया काय येतो. याला मस्त अशी कडी वगैरे लावली आहे. तर मित्रांनो याच्यापैकी तुम्हाला इथे मी खुरपणी दाखवतो मित्रांनो कशा प्रकारे असते ती. हे पहा भेटली. तर मित्रांनो हिला बोलतात खुरपणी, जी सेम कोयत्यासारखी असते आणि हिने आपण गवत काढतो. तर स्टॉक मटेरियल आपण ठेवलेलं नाही काय सध्या याच्यामध्ये, सगळं कामाचं सामान शेतावर शेतावर मित्रांनो काय असतं, सगळं कामाचं सामान असतं. आपला एक इथे खाट आहे जो आपल्याला कधी आराम करण्यासाठी लागतो इथं मित्रांनो. आणि इथं तुम्हाला माहिती असेल टिकाव वगैरे पूर्ण कुदळी वगैरे परत फावडा वगैरे. तर ही एक खुरपणी मित्रांनो, आपण ही घेऊन जाऊया आणि आजीला विचारूया की कसे करतात वगैरे, थोडीशी माहिती करून घेऊया. मित्रांनो आपण पाहू शकताय हा आपला शेवटचा तुकडा आहे. हा थोडा मोठा आहे मित्रांनो, थोडासा मोठा तुकडा आहे. आणि याच्यामध्ये आता मग याच्यामध्ये काय लावलंय तर मित्रांनो याच्यामध्ये मूग लावलेला आहे. आणि हे पहा, हे आहे मुगाचं झाड आपण पाहू शकताय. आणि मी तुम्हाला दाखवणार होतो खुरपणी कसे करतात. हे पहा, हे सगळं गवत आहे मित्रांनो. याला आपण असं करतो, हे पहा पाहू शकता आपण लगेच हे उलटं झालेलं आहे. पहा आपण याला असं करतो आणि याला आपण खुरपणी बोलतो, म्हणजे पूर्ण माती मोकळी करतो आपण याची. आणि हे जेवढं जेवढं गवत आहे ते एवढं काढतो मित्रांनो, हे बिनकामी गवत. तर अशा प्रकारे आपण ते खुरपणी करतो. इथं गवत थोडं कमी आहे, जिथं जास्त गवत येतो तो तिथं तुम्हाला, तर मित्रांनो इथं थोडंसं गवत कमी आहे, जास्त गवताच्या ठिकाणी जाऊन तुम्हाला दाखवतो. चला मी जर काढलं तर असं पूर्ण धानच उपटल्यावर.
मग काय करायचं?
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना आणि सबस्क्राईब करून टाका चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर सो बाय बाय. सध्या इथे खाट टाकलेली आहे, मी आता मस्त आराम करतोय. तर पुन्हा भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.